बघा हा, याला वाफ द्यायची. बघा काय चाललंय बघा याचं. अय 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 अय, चाललं चाललं, डोळ्यात चाललं बाबला. तर एक वेगळीच फिलिंग असते ना, आई आली येणार आहे आपल्या सासरी किंवा आपण जाणार आहोत माहेरी, हे एक वेगळंच आनंद बोला, उत्साह बोला, वेगळाच असते. दिग्गी अलग ते माणसं बघ. आजीबाईचे आले आले मालिश. नाही, फोन वंशला दिलाय.
ठेवला तिने.
आता कधी येणार?
कधी येईल.
तर मंडळी, माझा हेअरफॉल प्रेग्नन्सीच्या नंतर एवढा झाला ना, डिलिव्हरीच्या नंतर. हे बघा, आत्ता जस्ट मी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि रात्रभर म्हणजे 4 वाजल्यापासून जागेच आम्ही. त्यांची ताप येत होता तर त्याच्यामुळं तो झोपतच नव्हता आणि खोकला थोडा, त्याच्यामुळं उलटी वगैरे केली. तर असं काय झालं तर 8:30 वाजता झोपवला त्याला मी आणि मी गेले आंघोळीला. आंघोळीला गेले आणि परत उठला तो. मग आईला बोलले त्याला बघा पटापट, आंघोळ केली. मग त्याला आता झोपवलं. आता काही लवकर उठणार नाही. तेवढ्यात आईचा फोन आला की मी आणि दादा येतोय. मग दोघंजण येतात ती बघायलासुद्धा आणि भाऊजीला सुद्धा आला नव्हता. तर असेच फेरी मारायला. भाऊजीची साडी काय आणली नाही, त्याने पैसे दिलेत आम्हाला, पण साडी आणायला काय टाईमच भेटला नाही. पण त्या दिवशी आणली, पण त्या दिवशी आमच्या घरी पाहुणे येणार होते. मग बोललो आपण दोघीजणी जाऊ कधीतरी. तर मग आता ते येणार आहेत. तर मग आणि असं पण मटणच आणणार होते बाबा, आज संडे आहे. तर मग बाबा जाणार आहेत मटण आणायला. आईंची आंघोळ चालू आहे. मग देवपूजा झाली घरातली. आता बोललो पटापट साईबाबांचा अभिषेक करते, गणपती बाप्पाचा अभिषेक करते फटाफट, कारण जाऊन मग 5-6 भाकरी बनवेल आणि म्हणजे जेवायला मटण भाकरी आणि मग भात पटापट आपलं. मग आईंना सुद्धा मदत करेल. मग बाकीची कामंसुद्धा आहेत. जशी आई आज 5 वाजता उठलेल्या भाऊंना डब्बा बनवायला, त्या काय बुर्जी चपाती बनवली तर ते चपात्यासुद्धा आहेत. पण आता त्या चहामध्ये वगैरे बाबा नाश्ता वगैरे असं खाऊन संपून जातील. तर मग 5-6 भाकरी बनवेल मी. मग संध्याकाळचं संध्याकाळी बघू. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू कसं काय होतं, आई येणार आहे किती दिवसातून. दादा तर आमचं मला वाटतं वर्षातून येणार आहे. चलो.
इकडं फळ घेऊन झालंय, इकडं कांदा खोबरं आणि किसलंय, कट केला तर तो भाजते, गाई टाकते. खोबरं टाकू ना कांदा झाल्यावर.
आता नाही काही आणि भरवायचं बोललं तर काय पण.
काय बोलत तिथं बसले. आता आमच्यात चाललंय मटन भाकरी.
हे बनवू पटापट, तवा चाललाय वासा.
झाल्या दोन तीन झाल्या, दोन तीन राहिल्या.
राहू दे, बस झाल्या.
चल.
नंतर बनवू मध्ये.
म्हणाले गॅस झाले दुगी आमची पाव किलो
डिग्गी अलग ते माणसं बघ.
दुगीला.
गिगी ही दोघे.
जीप जीप बघा, जीप बघा.
दीपा दीपा कशी करताय दोघे? ही दोघे बारीक झाली, बारीक झाली.
काल बिलकुल हसत नव्हता संध्याकाळी.
हा, काय झाला? उजाला तुला उजाला दोघीला उजाला.
हसते का? कोण हसते? कोण हसते रे? कोण हसते?
आई.
आता गार आहे.
अगर डोकं काल केवढं गरम झालेला.
नाही, संध्याकाळी ना.
सकाळी पण 4 का 4:30 वाजता असा गरम झालेला ना.
आता गार झालाय. तेल टाकायचं डोक्यावर जरासा.
एरंड तेल आणि एरंडाचं पान आणायला नंतर आणून ठेवायला सांगते, म्हणजे रात्री बांधलं ना.
रोज लावते तेल. चला, इकडं भाकरी झालेल्या आहेत, भाकरी बनवल्या आईने सकाळी, बुर्जी बनवलेली, भात झाले. इकडं मटण ठेवले. आता नित्यांचं अंग पुसते फक्त आई. ताप येते त्याला तर गरम होते जरा पाणी. तर कपडे झालेत.
नीट कसं करते तुला.
आता मी तयारी करून घेते थोडी. आई बोलले की ओवाळ त्याला, भाऊबीजेला आला नाही तो तर यायला भेटला नाही, त्याच्यामुळं मग आत्ता आता काय. चला, मी पटकन केस वगैरे विचारते थोडीशी, तर पावडर वगैरे काय नाही, लेगीच घालते फक्त. चला, आजीबाईचे आले आले मालिश.
फेस्टिवल ठेवला तिने.
नाही, फोन वंशला दिलाय. आता कधी येणार?
आता कधी येईल परवा.
हा, कधी?
आता कधी कधी.
हा, आता किती किती महिन्यातून आलीस? ऑगस्ट मध्ये आलेली आहे ना मम्मी?
चला तो बघा
तर आई पण येऊन गेली, खूप छान वाटलं. आईंना सुद्धा आमच्या बरं वाटलं की जेवून गेली, नाही तर तिची सगळी घाई असते आली की. दादा पण आलेला. तर मग आम्ही जे भाऊबीजेचं होतं <laughs> म्हणजे ओवाळणी करायची, तर ती सुद्धा करून घेतली. आ चला चला झोपा. तर नित्यांशला सुद्धा बरं नव्हतं, मग त्याला सुद्धा बघायला आलेली ती आणि जेवून गेली. मग बरं वाटलं, भाकरी वगैरे पटापट केल्या. तिनेच अंग पुसलं त्याचं, कपडे वगैरे घातले, तयारी केली सगळं. आणि मग आईंनी जेवणाचं बघितलं, मी भाकरी वगैरे केल्या. आता आई पण जेवली, बाबा जेवलं, दादासुद्धा जेवून गेला, गौरांश जेवला. आता मी जेवायची बाकी आहे. कपडे जे धुतलेले ते सुकायला लावले पहिलं, आता सवय करलेत. मग अशी गेले ते रिक्षाला, आता डायरेक्ट वाशीला जातील आणि मग वाशीवरून ट्रेनला असं काहीतरी जाणार. तर बोललो मी पोचल्यावर फोन कर. तर बघा तिकडच्या पिशवीत सगळं खाऊ आणलंय, काय काय भेटेल ते. जाताना त्यांना पैसे पण घेऊन गेली. <laughs> आता बघू कधी येते ती. तर आता गौरांश बसले, आता मी थोड्या वेळात जेवणार. याला आता झोपवते, थोडीशी भांडी होती ती सुद्धा घासून घेतली. आता याला झोपवते आणि मग मी जेवून घेते. तर मस्त वाटलं आई आली तर. थोड्या थोड्या क्लिप घेतल्या, एवढ्या घेतल्या नाही मी, थोड्या थोड्या घेतल्या. तर एक वेगळीच फिलिंग असते ना, आई आली, येणार आहे आपल्या सासरी किंवा आपण जाणार आहोत माहेरी, ही एक वेगळंच आनंद बोला, उत्साह बोला, वेगळाच असते. गाडी गेली की सवालच येत नाही, एकदम कोवले कोवले दिसतात. <laughs> बघू कोवले कोवले. <laughs> तर मंडळी माझा हेअरफॉल प्रेग्नन्सीच्या नंतर एवढा झाला ना, डिलिव्हरीच्या नंतर. हे बघा आत्ता जस्ट मी फक्त गुंता काढलाय तर एवढे केस निघालेत. काय बोलायचं, प्रमाणा बाहेर हेअरफॉल चाललाय माझा. एवढं ना कधी माझ्या आयुष्यात एवढे, आता एवढ्या आयुष्यात माझा कधी नाही झाला. हे बघा अशी केस निघतात, अशी घेतली की अशी निघतात. काय करावं, मला तर टेन्शन आलंय. लांबी वाढले पण जातात खूप. तर हे बघा याचं पाळण्यात काय चाललं बघा. चला डेंजर. काय उपाय असेल तर सांगा मला. तर असं वाटेल याला उपाय नाही, कारण डिलिव्हरीनंतर जातातच बोलतात. गौरांच्या टायमिंगला म्हणजे बिलकुल नाही गेली, या टायमिंगला डेंजर चालले. हा झोपवते झोपवते बघा. हा याला वाफ द्यायची बघा <laughs> काय चाललंय बघा याचं. अय्या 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 अय्या, चाललं चाललं डोळ्यात चाललं बाबला. मग अशी असा मस्त वायर वेअर पकडून बसलेला, खोकला थोडासा त्याच्यामुळं. अरे बाबडा राहू दे जरा, जाऊ दे ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे रे बाबला, जाऊ दे ले.
नीट बसवा हो, कसं बसवलंय तुम्ही? अरे ते डोळ्यावर आलंय. अरे डोळ्यावर आलंय ते, तसं थोडी जेवून द्यायचं. कसले डॉक्टर तुम्ही?
मी जिवंत माणसाचा डॉक्टर आहे का?
डॉक्टर सागर पाटील बोलताय.
मी मुर्द्यांचा डॉक्टर आहे.
असे.
तिथं आमच्याकडे डायरेक्ट गेल्यावरती काप बस. जरा बाबू आहे म्हणून घेतलाय तरी त्याला हे नाही तर मी नाही हात लावत.
हलचिल हलचिल हलचिल. सॉक्स वगैरे घातले बाबा आम्ही.
जी जी.
<laughs> काय आहे? आईस्क्रीम आहे, चॉकलेट आहे, चट. तर हे नित्यांशला जरा खोकला झाला आहे, त्याच्यामुळं तापसुद्धा झालेला, पण आज बरं झालं देवाच्या कृपेने नाही आला. फक्त खोकला होता, त्याच्यामुळं वाफ देते औषध वगैरे देण्यापेक्षा. तर याच्यापुढं मी व्लॉग शूट नाही केला, त्याच्यामुळं हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.